तर धनंजय मुंडेंना शिक्षा द्या, वाल्मिक कराड संदर्भातील प्रश्नावर भुजबळ अगदी स्पष्टच बोलले. राज्यामध्ये ऐतिहासिक बहुमत मिळवून सत्तेत आलेल्या महायुती सरकारमधील मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज असलेले अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी त्यांचं पक्ष सहकारी आणि मंत्रिमंडळातील मंत्री धनंजय मुंडेंवर होत असलेल्या आरोपांवर भाष्य केलं. वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचं पाठबळ आहे का या संदर्भातील प्रश्नावर भुजबळांनी रोखठोक उत्तर दिलं. झी चोवीस तासच्या टू the point या कार्यक्रमात दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये भुजबळांनी बीडच्या पालकमंत्री पदासंदर्भातही मत व्यक्त केलं. धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद न देणं योग्य वाटतं का असा प्रश्नही भुजबळांना विचारण्यात आला. त्यावर भुजबळ यांनी पालकमंत्री देणं न देणं हा मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय आहे. अनेकदा इकडचा मंत्री तिकडचा पालकमंत्री असं केलंय, पण मला त्यातील काही माहिती नाही, कारण मी आता त्यात नाही, असं उत्तर त्यांनी दिलंय. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता अजित पवार बीडच्या पालकमंत्री पदाला न्याय देऊ शकतील असं वाटतं का असा पुढचा प्रश्न भुजबळांना विचारण्यात आला. या प्रश्नावर आता मी कोण सांगणारा, कोण कोणाला न्याय देऊ शकतं की नाही, जनतेच्या अपेक्षा असतील असं विधान भुजबळांनी केलं. तसेच भुजबळांना तुम्ही अजित पवारांना काय सल्ला द्याल असं विचारण्यात आलं असता, अरे ते उपमुख्यमंत्री आहेत, मी उपदेश करण्या एवढा मोठा राहिलो नाही असं खोचक विधान केलं. वाल्मिक कराडचा उल्लेख करत प्रश्न. वाल्मिक कराड प्रकरणाबद्दल बोलताना भुजबळांनी गुन्हा केला असेल तर संपूर्ण समाज तुम्ही कसा काय दोषी ठरवणार असा सवाल उपस्थित केला. यावरून भुजबळांना या प्रकरणात वारंवार अंगुली दर्शन केलं जात आहे, ते तुमच्याच पक्षाचे नेते धनंजय मुंडेंकडे केलं जात आहे. आरोपी वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे निकटवर्ती आहे, त्यांच्या आणि पर्यायानं पक्षाची ताकदच त्यांच्या मागे होती असा आरोप केला जातोय. पक्षाचे नेते म्हणून तुम्ही आरोपाकडे कसं पाहता असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर भुजबळांनी मी या प्रश्नाला यापूर्वीच उत्तर दिलंय. हे बघा, आमचे कोण ना कोण कार्यकर्ते असतात, तो कार्यकर्ता बाहेर जाऊन काय करतो कोणाला ठाऊक नसतं, त्याची जबाबदारी आमच्यावर नसते. आता समोर येऊन फोटो काढला तर कोण काय करतो कसं सांगणार असा उलट सवाल त्याने विचारला. तर धनंजय मुंडेंना शिक्षा द्या. धनंजय मुंडेंबद्दल बोलताना बरं धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत ना, मग शहानिशा करा, ते स्वतः म्हणतायत चौकशी करा, माझी काय करायची ती चौकशी करा, मग त्यांची चूक असेल तर त्यांना शिक्षा द्या. साप साप म्हणून भुई थोपटणं हे बरोबर नाही असं भुजबळ म्हणाले.
जर गुन्हा केला असेल, संपूर्ण समाज कसा काय तुम्ही दोषी धरणार?
म्हणजे साहेब, याच्यामध्ये दुसरा जो राजकीय अँगल आहे तिथे वारंवार जो अंगुली निर्देश केला जातो आहे तो तुमच्याच पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांच्याबद्दल, की ते जे वाल्मिक कराड म्हणून आरोपी आहेत, हे धनंजय मुंडेंचे अत्यंत निकटवर्ती होते, त्यांचा आशीर्वाद होता आणि कुठेतरी पक्षाचीच ताकद त्यांच्या मागे होती असा वारंवार आरोप केला जातोय. पक्षाचे नेते म्हणजे आम्ही, तुम्ही जरी नाराज असला तरी तुम्ही पक्षात आहात अजूनही, तुम्ही या आरोपांकडे कसं पाहता?
मी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे.
असं आहे की आमचे सुद्धा कोण ना कोणतरी कार्यकर्ते असतात, पण तो एखादा कार्यकर्ता बाहेर जाऊन काय करतो ते आम्हाला माहीत नसतं, त्याची जबाबदारी सुद्धा आमच्यावर नसते. अनेक असे जाऊन फोटो काढतात हो, पण हे फोटो नको काढू म्हणण्याची सुद्धा कुठे आता नाशिकला जाताना कुठे तर थांबलो समजा वॉशरूमला जाण्यासाठी वगैरे, कोणी येतो फोटो, साहेब साहेब फोटो काढ बाबा फोटो. आता तो पुढं वरती काय करतो, त्याचा काय काम धंदा आहे ते कोण विचारायला जाईल. बरं, धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत ना, शहानिशा करा ना आरोपाची. ते स्वतः म्हणतात करा चौकशी माझी, काय करायची ते, आणि मग काय असेल त्याची चूक तर मग द्या त्यांना शिक्षा. पण साफ साफ म्हणून भुई थोपटणं हे बरोबर नाही ना, बरोबर नाही ते, असं मला वाटतं.
मग त्यांना पालकमंत्रीपद न देणं हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का?
पालकमंत्रीपद देणं न देणं हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी घेतलेला निर्णय आहे. अनेक ठिकाणी ज्या इकडचा पालकमंत्री, इकडचा मंत्री, तिकडचा पालकमंत्री, तिकडचा पालकमंत्री, इकडे काय काय त्यांनी केले, आता ते आता मी त्याच्यामध्ये काही नाही आहे, मला त्याची काही माहिती नाही आहे.
तुम्हाला वाटतं की अजित पवारांना दिल्याने तिथल्या तो सगळा सध्याची राजकीय घुसळण झालेली आहे, तर अजित पवारांनी पालकमंत्री म्हणून ते न्याय देऊ शकतील या सगळ्या प्रकरणाला?
आता मी कोण सांगणार, कोण कोणाला न्याय देऊ शकतो की नाही, पण अपेक्षा जनतेची असते बाबा.
काय करावं तुम्हाला वाटतं अजित पवारांना? काय केलं पाहिजे अजित पवारांना?
अरे आता उपमुख्यमंत्री आहेत, नेते, मी त्यांना कसं काय सांगू?
काय सल्ला द्याल?
मी एवढा उपदेश करणं एवढा मोठा थोडाच राहिलो.